हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी बसले वरती येऊन बसले. संध्याकाळच्या वेळेस ऊन वगैरे कमी झालं की छान वाटतं बसायला, नाहीतर दिवसभर ऊनच असतं, कडक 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 असं ऊन. आणि संध्याकाळचं मस्त अशी गार असा वारा असतो आणि छान वाटतं ह्या वेळेस बाहेर बसायला. त्यामुळे मी एकटीच आली, संचिताला नाही. आणि मस्त असा आपला सनसेट व्हायला लागलाय असं दिसतोय. आणि मी अशी बसली इथं वरती, बाहेर खुर्ची असते, खुर्चीवर निवांत बसायचं. गाड्यांचा आवाज येतोय थोडासा. तर मला थोडंसं बोलायचं होतं, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची होती आणि एक बॅड न्यूज पण सांगायची आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं माझी मम्मी अचानक मुंबईला का गेली, तर त्याच्याबद्दल पण तुम्हाला थोडंसं सांगायचं होतं. आणि सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही इतकं मन लावून माझा व्हिडिओ बघता हे मला खरंच वाटलं नव्हतं. कारण मी एक पुण्याला गेल्यानंतर मी जवळपास एक 3-3.5 महिन्यानंतरच आले होती इथं आले. म्हणजे मी जानेवारीमध्ये गेली होती, त्याच्यावर एप्रिलमध्येच आले. आणि जानेवारीमध्ये व्हिडिओमध्ये छकुली तुम्हाला दिसली होती आणि मला कुणी तर कमेंट केली होती की छकुली व्हिडिओमध्ये दिसत नाही आणि छकुली गेली कुठं. तर तेच तुम्हाला गुड न्यूज सांगायची आहे. छकुली डिलिव्हरीला गेली होती आणि डिलिव्हरीला गेली आणि तिची डिलिव्हरी पण झाली, तिला एक मुलगी झाली, खूप मस्त आणि छान झाली. तर आता लगेच आणायचं नाही तिला, म्हणजे असं डिलिव्हरीला गेले की थोडासा आराम वगैरे. तर मम्मी म्हणते अजून एका महिन्याने आणायचं, अजून महिना होतोय, आता 7 तारखेला महिना होईल तिला. मग नंतर 7 तारखेला महिना झाला की नंतर मग अजून एक महिना ठेवायचा, 1-2 महिन्याने आणायची मग. तर असं आहे. आणि हे ना पिल्लू, कसं आहे बाळ?
मैं बढ़िया हूँ, आप कैसे हैं भाइयों?
भाईयो, संचितला मी म्हणलं बाळ कसं आहे, संचित म्हणतोय मे बढिया हो, असं द्या चला. तर असं आहे. आणि एक बॅड न्यूज सांगायचं झालं तर मम्मी आता म्हणजे मुंबईला का गेले होते ते तुम्हाला सांगते. तर झालं काय, संचितची मस्ती चालली, जाऊ खाली जाऊ, चाल बाळा जाऊ जाऊ सर,
बोल बोल मम्मी, तू खूप प्यारी. Bye bye.
Okay जाऊ. हां, तर काही ना काहीतरी असतं चालू त्याचं. Mummy bye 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 करतोय. तर पडशील रे, नीट व्यवस्थित जा, पडशील
आणि तू तुझं सगळं व्हिडिओ मध्ये.
नीट नीट जिन्याने उतरून व्यवस्थित जावा खाली. तर संचित लहान मुलांना काही कळत नसतं, जिन्याने कसा उगा उड्या मारत मारत चाललाय, पडला बिडला म्हणजे काय करायचं, नीट व्यवस्थित जावा खाली चला. तर सांगते मी तुम्हाला मम्मी आहे तर मुंबईला का गेली होती. तर झालं काय, मम्मीचा चुलत भाव आहे, तर त्यांना हार्ट अटॅक आला होता. आणि असं म्हणजे अचानकच माणूस कसं होत्याचं नाहीच होऊन जातं. तर झालं कसं, त्यांना अगोदर रात्री काहीतरी त्रास होता आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना दवाखान्यामध्ये नेलं, ॲडमिट वगैरे केलं. नंतर 12 तासाची गॅरंटी दिली होती. गॅरंटी म्हणजे 12 तासामध्ये सांगतो म्हणत होते, पण संध्याकाळी एक 10, 10:30 वाजता ते एक्सपायर झाले.
आणि मग त्यामुळे मम्मीला लगेचच दुसऱ्या दिवशी जावं लागलं मुंबईला. तर असं असतं आजकाल हार्ट अटॅकचं प्रमाण आहे तर खूप जास्त वाढले. जिकडं बघेल तिकडं हार्ट अटॅकने येतात आणि आलं की डायरेक्ट हेच होतं आहे. त्यामुळं हार्ट अटॅक आला तरी म्हणजे असं डायरेक्ट व्हायला नको पाहिजे, असं थोडंसं एखादा येऊन गेला म्हणजे असं गोळ्या वगैरे चालू झालं तर ठीक आहे ना, आपण डायरेक्टच असं हे करायचं म्हणजे एका दिवसाचंच म्हणजे काहीच आजारी नव्हते किंवा काहीसुद्धा नव्हतं, आदल्या रात्री त्यांना त्रास झाला आणि दुसऱ्या दिवशी तर नाहीच असं झालं. त्यामुळे मम्मी सांगत होती, त्यांना फोन येत होते, नंतर असं कोण कोण विचारत होतं कुठे गेलेत काय, तर त्यांना सांगितलं तर असं त्यांना विश्वाससुद्धा बसत नव्हता. एवढं म्हणजे असं विश्वास न बसण्यासारखं आहेच ते. आम्हाला पण सांगितलं खूप कसं तर वाटलं होतं. आणि छकुली आहे तर मम्मी म्हणली होती की पहिल्यांदा म्हणजे असं आता मुंबई खूप लांब आहे त्यामुळं छकुली मुंबईला असते आणि मग मुंबई खूप लांब आहे त्यामुळे मम्मी म्हणते होती छकुलीला डायरेक्ट आणायलाच जायचं. पण असं झाल्यामुळं मग मम्मी गेली आणि छकुली आहे तर संचित इकडे रे, छकुली आहे तर म्हणजे मम्मीच्या सख्या चुलत भावाचीच मुलगी आहे. मग त्यामुळं मग मम्मी गेली आणि म्हणजे छकुलीचे वडील नाहीत, छकुलीचे सख्खे चुलते, तर नाहीतर तुम्हाला वाटेल की असं त्यामुळं छकुलीचे सख्खे चुलते, तर ते तसं झालं. मग मम्मी जाऊन वगैरे आली आणि मग आले आता. मग म्हटलं चला आता व्हिडिओ काढून तुम्हाला पण सांगावं. तर असं आहे, त्यामुळे माणसांच्या आयुष्यामध्ये काय नसतं, खाऊन पिऊन निवांत व्यवस्थित राहायचं, आनंदात सगळ्यांना बोलून गप्पा मारत, कधी कुणाला काय होईल काहीसुद्धा सांगू शकत नाही. आणि असं सेम सांगायचं झालं तर असं सेम माझ्या चुलत सासरे आहेत, त्यांना पण सेम असंच झालं. त्यांना होऊन आता 1-1.5 वर्ष होईल, गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालं होतं त्यांना. मग तेव्हा त्यांना पण सेम असंच झालं, काहीच म्हणजे थोडंसं दुखलं दुखलं म्हणेपर्यंत असंच सेम होतेचे नाहीसे झाले. आणि ते ऐकून सगळ्यांना धक्का बसल्यासारखाच होतो. तसं ह्यांना पण सेम तसंच झालं. त्यामुळे माणसांच्या आयुष्यामध्ये काय काय कधी कुणाला काय होईल ना काय सुद्धा सांगू शकत नाही. आता आता चालूचीच गोष्ट आहे बघा. काल आता खरसुंडीची यात्रा झाली आणि काल खरसुंडीची यात्रा झाली आमच्या इथले शेजारचे, आणि ते गेले होते खरसुंडीला, म्हणजे यात्रेला चालले होते, जात जात गाडीवरून पडले आणि रक्त निघालं नाही, काय काय सुद्धा लागलं नाही, असं ब्लड वगैरे कुठं असं काय म्हणतो आपण थोडंसं लागलं सुद्धा नाही. आणि त्यांना मग आता दवाखान्यात वगैरे नेले तर सगळे म्हणतात आता त्यांना पण गॅरंटी नाही म्हणून सांगितले असं तसं. ते सकाळपासून ऐकल्यापासून तर कसं तरच होते. आणि अजून त्यांचं काय हे पण नाही असं वय का काय म्हातारे झालेत वगैरे, असं म्हातारे माणसांना काय झालं तर असं काय वाटत पण नाही. तसं असे चांगले तरुण माणसांना काय झालं की मग थोडंसं वाईट वाटतं. मग त्यांचं सकाळपासून ऐकल्यापासून तर असं करमतच नाही. सांगलीला होते, सांगलीवरून आता त्यांना पंढरपूरमध्ये आणले. पप्पांनी कॉल पण केला होता, तर त्यांच्या म्हणजे दीर आहेत त्यांचे, त्यांना पप्पांनी केला होता कॉल, तर ते म्हणले नाही म्हणून सांगितले. त्यामुळे आता पंढरपूरमध्ये लाईफलाईन हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना केले आता ॲडमिट.
काय होतंय काय माहिती, आता काही सांगू शकत नाही. पण नाही म्हणून डॉक्टरांनी तर गॅरंटीच दिली नाही. आणि सांगायचं झालं तर आम्ही आत्ताच गेल्या 3-4 दिवसापूर्वीच आम्ही गेलो होतो. किती त्यांना बोललो आणि असं बोलून आलेल्या माणसांना असं मागं काय व्हायचं म्हटलं की मग खूप असा त्रास होतो, वाईट वाटतं. त्यामुळं सगळ्यांबरोबर आनंदाने हसून खेळून राहायचं. माणसांचं काय कधी मग कोणाला काय होईल आणि कधी काय सुद्धा सांगू शकत नाही. तर चालूचं उदाहरण तुम्हाला मी सांगते. तर असं आहे, हे सांगायचं होतं मला तुम्हाला. आणि त्यामुळं आता बसले होते मी, वरती आले. खाली पण सारखं गिरण चालू असतं, डंक चालू असतो, काय ना काय चालू असतं. वरती पण गाड्यांचा आवाज येतोय, तरी पण मी माईक घेऊन आले. माईक लावला की मग थोडंसं हळू जरी बोललं तरी पण मग व्यवस्थित ऐकायला येतं म्हणून. तर त्यामुळे तुम्ही पण मस्त खाऊन पिऊन एन्जॉय करायचं, सगळ्यांना हसून खेळून बोलायचं. काय नुसतं माणसाचं आयुष्य एकदाच असतं, फुल एन्जॉय करायचं. तर एवढं सांगायचं होतं मला. चला तर मग बाय. आजचा काही व्हिडिओ वगैरे काय नाही, एवढं सांगायचं होतं मला तुम्हाला. तर बाय बाय. संचित, संचित बाय बाय कर रे.
बाय बाय दोस्तों, कल वीडियो में मिलते हैं. Bye bye.
Bye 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 कर.
Cut. Bye bye.